जिरेवाडी.
मला जिरेवाडीमध्ये कोणकोणते काम वगैरे झाले साहेबांच्या माध्यमातून, पंकजा मुंडेंच्या माध्यमातून?
आणखीन लाडक्या बहिणीचे पण पैसे भेटलेत, घरकुल ते भरपूर आहे.
तुमचं? कोणकोणते काम झाले या पंकजा मुंडे मंत्री असताना, धनंजय मुंडे मंत्री असताना?
पाणी, नाल्या, शाळा झाले.
गिफ्ट भेटलं का?
भेटले भेटले भेटले.
काय भेटलं?
डबा.
टिफिन भेटला?
हा, टिफिन.
बरं, मला एक नाही, लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटले का?
भेटले भेटले.
भेटले का?
हो, मी आजच आणले पैसे लाडक्या बहिणीचे.
बर, चांगलं आहे काय सरकार?
हा, चांगलं आहे ना, म्हणूनच आम्ही निवडून दिलं ना त्यांना.
धनंजय मुंडेंना.
हा.
आता मुख्यमंत्री हो, संकटन संकट
आहेत का अडचणीमध्ये आहेत का?
नाही नाही नाही, त्यांनी देव अडचण देणारच नाही भगवान बाबा.
हा, मंदिरचं काम केलंय साहेबांना आम्हाला. व हा, रस्ते झाले, पुन्हा मंदिरचं काम केलंय माळहिवऱ्यात.
लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटले का?
भेटले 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 भेटले.
ताई, तुम्ही कुठून आले?
तळणी.
मंत्री धनंजय मुंडे यांच्या जगमित्र कार्यालयाच्या या परिसरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तो मंत्री पंकजा मुंडे, राजश्री मुंडे यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मुंडे परिवारांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आजच्या या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचा दुसरा दिवस आहे आणि महिलांची गर्दी जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. मात्र ग्रामीण भागातून या महिला, शहरी भागातून येणाऱ्या ह्या महिला यांच्या वेगळ्या प्रतिक्रिया, आपल्याकडून प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. इकडं ताई, कुठून आला? तुम्हाला गिफ्ट वगैरे भेटलं का तुम्हाला?
हा, भेटलं ना.
काय काय गाव कोणतं तुमचं?
जिरेवाडी.
मला जिरेवाडीमध्ये कोणकोणते काम वगैरे झाले साहेबांच्या माध्यमातून, पंकजा मुंडेंच्या माध्यमातून?
सगळे काम झाले सर.
काही सांगता येतील का तुम्हाला?
हा.
सांगता येईल का?
सांगताय.
आता महिला तर खूप पुढे गेलेत की बचत गट आहेत, बाकी आहेत.
आहेत, आणखीन लाडक्या बहिणीचे पण पैसे भेटलेत, घरकुल ते भरपूर आहे.
हे सरकार चांगलं आहे का?
हा, खूप चांगला आहे.
तुम्हाला भेटलं का?
हा, भेटलं ना.
बर. काय दरवर्षी येतं का?
काय मी त्या बचत गटात बी नाही साहेब, कशातच
नाही, दरवर्षी येतं का या कार्यक्रमाला?
हा हा, दरवर्षी.
प्रति दरवर्षीपेक्षा या वर्षीची गर्दी कमी का जास्त आहे?
गर्दी जास्त, गेल्या वर्षी लय होती.
गेल्या वर्षी पण जास्त.
लय.
या वर्षी?
लय होती माय.
बर, तुम्हाला काय वेगळं? या प्रति दरवर्षीची गर्दी आणि या वर्षीची गर्दी कशी वाटते?
सारखीच आहे.
सारखीच आहे.
हा.
मला एक सांगा, गाव कोणतं तुमचं?
कोकवाडी.
कोणकोणते काम झाले या पंकजा मुंडे मंत्री असताना, धनंजय मुंडे मंत्री असताना?
पाणी, नाल्या, शाळा झाले, हे कोपन आले.
पण आलो. मला एक सांगा, आणखीन एक प्रश्न, तुम्ही टीव्ही वगैरे पाहता का सगळं?
हा.
धनंजय मुंडेंना आणि पंकजा मुंडेंना अडचणीत आणलं जात आहे असं तुम्हाला दिसून येत आहे का?
नाही.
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 ते सध्या नाहीत अडचणीत.
नाही नाही.
बरं, इकडे आणखीन जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. गर्दी जर पहिला, ताई कुठून आला तुम्ही? गिफ्ट भेटलं का?
भेटले भेटले भेट.
भेटला. काय भेटलं?
डबा.
टिफिन भेटला.
हा, टिफिन.
बरं, मला एक सांगा, गाव कोणतं तुमचं?
लिमगाव.
लिमगाव.
हा.
परळीमध्येच येतंय?
हा, परळीमध्ये येते.
कोणकोणते काम झाले पंकजा मुंडेच्या साहेबाच्या कार्यकाळामध्ये?
आता तर माणसाला माहिती आहे, सगळे कार्यक्रम झाले.
तुम्हाला माहित नाही?
हा.
लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटले का?
भेटले भेटले.
भेटले का?
हो.
हे सरकार चांगलं आहे का?
चांगले, छान आहे, छान छान.
चांगलं आहे. तुम्हाला भेटलं गिफ्ट?
हो, मी आजच आणले पैसे <laughs> लाडक्या बहिणीचे.
बर, चांगलं आहे काय सरकार?
हा, चांगलं आहे ना, म्हणूनच आम्ही निवडून दिलं ना त्यांना.
धनंजय मुंडेंना.
हा.
पण मला एक सांगा, टीव्ही वगैरे पाहता का?
टीव्ही पाहतात ना.
धनंजय मुंडेंना अडचणीमध्ये आणलं जातंय, पंकजा मुंडेंना अडचणीत आणलं जातंय असं वाटतंय का तुम्हाला?
नाही आणावं ना.
हा, आम्हाला वाटतंय.
पण आणलं जातंय का?
आम्हाला वाटतंय त्याने आता यावं, आता मुख्यमंत्री व्हावं आमच्या देशाचे, या परळी जिल्ह्याचे.
नाही नाही.
हा हा हा, आम्हाला आता वाटतंय त्याने कधी भेटते ना आम्हाला, कधी येते ना, आणि त्याच्यावरलं संकट कुणा आणून या कसल्या
अच्छा, म्हणजे राज्याचेच मुख्यमंत्री हो. वाटतंय का पंकजा मुंडे धनंजय मुंडे संकटात आहेत असं वाटतंय का?
कुणाच आणून ये संकट आणि संकट आणणार नाही नाही नाही, त्यांनी देव अडचण देणारच नाही भगवान बाबा.
पण ते आता आहेत का अडचणीमध्ये आहेत का?
हा, आपला भगवान बाबा समर्थ या.
तुम्ही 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 कुठून आले?
आम्ही वय सोनी येऊन.
मला एक सांगा, जे भगवान गडाचे महंत जे आहेत ते नामदेव शास्त्री, ते म्हणाले की आमचा गड पूर्ण धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे.
त्यांनी आयुष्याचा बळ देईल भगवान बाबा. हा, आणि सगळ्या जगाचा आशीर्वाद आहे त्याली भगवान ह्याल्या धनंजय मुंड्याला.
तुम्ही कुठून आले?
हा.
माळहिवरा.
माळहिवरा. काय माळहिवऱ्यामध्ये कामं झालेत का साहेबांच्या?
हा. हा, मंदिरचं काम केलंय साहेबांना आम्हाला. व हा, रस्ते झाले, पुन्हा मंदिरचं काम केलंय माळहिवऱ्यात.
दरवर्षी येतं का या वर्षीच आला तिथं कार्यक्रम?
नाही नाही, दरवर्षी येते तर.
दरवर्षीपेक्षा या वर्षीची गर्दी जास्त आहे?
गर्दी जास्त या.
जास्त आहे.
ताट होते आता घ्यायलेत यायलेत टिफिन. नाही नाही, तसं नाही, हे बसल्या जागेवर खा घ्या. आता माणसंच बराबर.
व्यवस्था चांगली का?
हा, व्यवस्था चांगली, मग तर माणसं बराबर नाहीत ना.
बर बर, म्हणजे व्यवस्थित हे करायला पाहिजे. इकडे पाहिलं गेलं तर आणखीन महिला ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मी इकडं आणखीन जाणून, मावशी कुठून आलात? कुठून आलात? गाव गाव कोणतं?
गोपाळपूर.
गोपाळ.
Dhananjay Munde यांच्या माध्यमातून, पंकजा मुंडेंच्या माध्यमातून कोणकोणते कामं झाले तुमच्या गावामध्ये, काही सांगता येईल का?
काय नाही झाले.
लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटले का?
भेटले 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 भेटले.
इकडे आणखीन महिलांची ओढ जी आहे ते गावाकडे जाण्याची लागली. ग्रामीण भागातील या महिला आहेत, मात्र प्रत्येकाकडून आपण एक वेगळ्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतोय. ताई, तुम्ही कुठून आले?
तळणी.
आंबेजोगाईमध्ये येते तळणी, एवढ्या लांबून आले. मला एक सांगा, हे धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंच्या माध्यमातून तुमच्या आंबेजोगाईच्या तळणी गावामध्ये काही काम वगैरे झाले?
झालेत की, झाले तर.
कोणकोणते झाले?
झाले, सडकाचे झाले, कशाचे झाले, हो, रोडही केले तर.
मला आणखीन एक दुसरा प्रश्न विचार, टीव्ही वगैरे पाहता का? टीव्ही पाहता का? मग धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंना कोणीतरी अडचणीत आणतंय असं वाटतंय का?
नाही वाटत, नाही वाटत, नाही वाटत.
नाही वाटत.
आम्हाला जे वाटत नाही, उभार वाटत नाही.
हा, वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते त्यांना पाहायला मिळत आहेत. ताई, गिफ्ट भेटलं का तुम्हाला?
हो.
बर, काय टीव्ही वगैरे पाहता का? पंकजा मुंडे, धनंजय मुंडेंना हे विरोधी गटाचे जे नेते मंडळी आहेत ते अडचणीमध्ये आणतायत असं वाटतंय का तुम्हाला?
ते काय माहित नाही बाबा.
प्रति दरवर्षी येता का या वर्षी आला तुम्ही?
नाही, या वर्षी चालले.
या वर्षी काय गर्दी एवढी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होईल असं वाटलं होतं का?
नव्हतं वाटलं, नव्हतं.
नियोजन कशा नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे नियोजन केलंय हे कसं नियोजन आहे?
छान झालंय.
चांगलं नियोजन. आणखीन जर पाहिला गेलं तर प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो, मात्र ग्रामीण भागातील या महिला आहेत आणि ग्रामीण भागातील या महिला ज्या आहेत ते गावाकडं जाण्याची त्यांना ओढ लागली आहे. मात्र प्रतिक्रिया येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. परत एकदा कॅमेरामॅनला हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आलोट गर्दी जे आहे ते हळदी कुंकवाच्या कार्यक्रमादरम्यान आपल्याला पाहायला मिळते. इकडे परत महिला थांबलेत. कुठून आले तुम्ही?
मरळवाडी ग्रुप आहे आमचा, मरळवाडी.
मरळवाडीचे. पंकजा मुंडेंच्या कार्यकाळामध्ये ज्यावेळेस ताई ग्रामविकास मंत्री होते, आता साहेब मागच्या टर्ममध्ये ते मंत्री होते, साहेबांच्या आणि पंकजा मुंडेंच्या माध्यमातून काही गावात कामं झाले?
हो, खूप काही कामे झालेली आहेत आमच्या गावामध्ये.
मला एक पंकजा मुंडे, धनंजय मुंडेंना विरोधी गटातले काही नेते मंडळी आहेत, या अडचणीमध्ये आणतायत असं वाटतंय का?
नाही नाही, असं होऊ शकत नाही. किती झालं तरी पंकजाताई मुंडे आणि आपले धनंजय भाऊ मुंडे हेच राहतील. आमचं गाव एकजूट आहे.
मावशी, तुम्ही कुठून आले?
आम्ही जिरेवाडीहून आलो.
जिरेवाडीवरून. काय तुमच्या गावामध्ये कामं झालेत का साहेबाच्या वगैरे माध्यमातून?
हो हो, झाले तर.
कोणकोणते झाले?
बकळ झालेत काम.
बर.
काय साहेब आणि पंकजा मुंडेंना हे विरोधी गटाचे जे नेते मंडळी आहेत ते अडचणीमध्ये आणतायत असं वाटतंय का तुम्हाला?
हो, वाटतंय.
कोण कोण अडचणीमध्ये आणतंय?
आता ते नाव सांगता येत नाही तर.
पण अडचणीमध्ये आणलं अडचणी दूर होतील असं वाटतंय?
आणताय, हो, आणलं. होते ना, होत्या.
जिरेवाडीहूनच आलात आम्ही. हा.
काय वाटतंय का पंकजा मुंडे, धनंजय मुंडे सध्या अडचणीमध्ये आहेत?
आहेत ना अडचणीमध्ये. हा. होतील, त्यांच्या अडचणी दूर होतील.
कोण अडचणीमध्ये आणतंय?
आता हे असेच कार्यकर्तेच हे.
विरोधी गटाचे?
हा, विरोधी गटाचे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला महिलांच्या देखील प्रतिक्रिया ज्या आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र गर्दी जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आणि नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून मुंडे कुटुंबियांच्या वतीनं हे नियोजन जे आहे ते चोख आपल्याला पाहायला मिळतंय. आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, Surya मीडिया, बीड, परळी.